हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय व्हेज स्प्रिंग रोल. जर तुमची मुलं पत्ताकोबी किंवा शिमला मिरची, गाजर ह्या भाज्या खात नसतील तर तुम्ही त्यांच्यासाठी अशा पद्धतीने स्प्रिंग रोल बनवून नक्की द्या, मुले आवडीनं खातील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका परातीमध्ये मी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊ आणि दोन चमचे साधं तेल घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. आपण स्प्रिंग रोलला बनवण्यासाठी जी शीट लागते तीसुद्धा आपण आज घरीच बनवतोय, त्यामुळे रेसिपी खूप सोपी आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आता आपण याचा घट्ट असा गोळा मळून घेऊया. जास्त सैल मळायचा नाही, जसं आपण चपातीला कणिक मळतो तशा पद्धतीने मळायचं. तर इथे अजून थोडंसं पाणी घालून घेते आणि पुन्हा एकदा हे घट्ट पीठ मळून घेऊया. पीठ मळून झाले की आपण हे पीठ दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवूया आणि पीठ भिजत आहे तोपर्यंत स्टफिंगची तयारी करून घेऊ. मी इथे सगळ्याच भाज्या चिरून घेतलेत, पत्ताकोबी, गाजर, शिमला मिरची, आलं, लसूण, मिरची सगळ्या भाज्या चिरून घेतलेत. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाले की याच्यामध्ये एक बारीक चिरलेला लसूण, आल्याचा तुकडा बारीक चिरलेला, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, तर हे आपण याच्यामध्ये घालून फ्राय करून घेऊया. मीडियम फ्लेमवर हे फ्राय करायचं आहे. दोन मिनिट फ्राय झाले की याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि पुन्हा दोन मिनिट परतवून घेऊया. त्यानंतर इथे गाजर चिरून घेतलाय, तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ आणि एक शिमला मिरची इथे मी बारीक चिरून घेतली, ती सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि दोन ते तीन मिनिट पुन्हा एकदा परतवून घेऊया. आपल्याला हे सगळं तेलामध्येच या परतवायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाहीये. दोन मिनिट परतवून झाले की याच्यामध्ये मी पाव किलो कोबी घेतला होता, तो लांबट असा चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कोबी धुतल्यानंतर तो पूर्ण निथळवून घ्यायचा, पाणी अजिबात घालायचं नाही आहे आपल्याला या भाजीमध्ये. तर आता आपण दोन ते तीन मिनिट फ्राय करून घेऊया. आता कोबी शिजण्यासाठी एक थोडंसंच मीठ घालायचं, एक चिमटभर घातला तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल, कारण आपण नंतर जे सॉसेस वापरणार आहोत त्या सॉसेसमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण मीठ घालायचंच नाही शक्यतो. पण मी ते थोडंसं चिमटभर मीठ घातलेलं आहे जेणेकरून कोबी शिजला जावा.
आणि तीन ते चार मिनिट मी परतवून घेतलं. त्याच्यानंतर एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि दोन चमचे मी शेजवान चटणी घालणार आहे. आणि हे तिन्ही सॉसेस घातल्यानंतर आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण ही तेलामध्येच परतवली भाजी, तर बघू शकताय पाण्याचा अंश जरासुद्धा नाही आहे, वाफेवरच शिजली गेली आहे. तरी ते पूर्णपणे मी मिक्स करून घेतले, तरी ते स्टफिंग तयार झाले. तर आता गॅस बंद करूया आणि आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते बघू. तर पीठ दहा ते पंधरा मिनिट भिजलेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. बघू शकताय एवढ्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे. तरी ते सगळे गोळे मी बनवून घेते. तर ह्या शीट्स आज आपण घरीच बनवणार आहोत, त्यामुळे व्हेज स्प्रिंग रोल खूप कुरकुरीत होतात. तर इथे सगळे गोळे मी बनवून घेतलेत. आता आपण याच्या लाटी लाटून घेऊया. जेवढी आपण पुरी लाटतो तेवढीच आपण ही लाटी लाटून घेणार आहोत. जास्त मोठी लाटायची नाही, बस इतकी. तर अशा मी चार पाच लाट्या लाटून घेते. हे स्प्रिंग रोल बाहेर खूप महाग भेटतात, हॉटेलमध्ये सुद्धा खूप महाग भेटतात. तर हे घेणं सारखं परवडत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा घरी नक्की बनवा. एकदा बनवलात ना तर तुम्ही सारखं बनवाल याची खात्री आहे, कारण एवढे छान होतात हे स्प्रिंग रोल.
तर सुरुवातीला मी पुरीच्या साईजच्याच चार पाच लाट्या लाटून घेते. तुम्ही एकदम सगळ्या गोळ्यांच्या लाटी लाटून घेऊ शकताय आणि मग चपाती एकदमच बनवायला सुरुवात करायची. तर मी इथे सुरुवातीला चार पाच लाटी लाटून घेते. तर इथे चार लाटी झाल्यात, अजून एक लाटून घेऊया. तर आता एका लाटीला आपण तेल लावून घेणार आहोत. ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तेल लावायचं आणि त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा आणि त्याच्यावर दुसरी लाटी ठेवायची. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा तेल लावून घ्यायचं, पुन्हा त्यावर थोडासा मैदा घालायचा आणि लाटी ठेवून घ्यायची. अशाच पद्धतीने चार पाच लाटींची आपण एक लाटी बनवून घेणार आहोत. तर इथे बघू शकताय अशाच प्रोसेसने आपल्याला सगळ्या लाटी एकमेकावर ठेवून घ्यायच्या आहेत.
तेल लावायचं, मैदा ठेवायचा. चला आता एक लाटी ते तयार झाली. आता आपण जशी चपाती बनवतो तशा पद्धतीने याची मोठी चपाती बनवून घ्यायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने पाच पाचच्या काउंटमध्ये मी ह्या तीन चपात्या बनवून घेतल्या. आता आपण ह्या भाजून घेऊया. त्यासाठी तव्यावर मी तेल न लावता ह्या भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने प्रेस करत करत ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे बघा, मीडियम फ्लेमवरच ह्या मी भाजून घेते. तर ही चपाती तयार झाली. अशाच पद्धतीने राहिलेल्या दोन सुद्धा चपात्या भाजून घेते. चला तर इथे स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण एक सिरप बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये मी दोन चमचे मैदा घातला आहे आणि थोडंसं पाणी घालून याचं दाटसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला स्प्रिंग रोल चिकटवण्यासाठी उपयोगी येणार आहे. तर इथे भाजलेल्या चपात्यासुद्धा थोड्याशा थंड झालेत. तर अशा पद्धतीने आपण या मोकळ्या मोकळ्या करून घेऊया. एकदम हळूहळू आपल्याला ह्या वेगवेगळ्या करायच्या आहेत, नाहीतर मग त्या फाटतात थोड्याफार. हे बघा, अशा पद्धतीने ह्या चपात्या आपण वेगळ्या वेगळ्या करून घेऊया. वा मस्तच. तरी त्या बघू शकता, एका चपातीची आपण पाच लाटी लावल्या होत्या, त्यामुळे ते पाच आपल्या शीट्स तयार झालेल्या आहेत. मी तीन चपात्या बनवून घेतल्या होत्या, म्हणजे इथे माझ्याकडे पंधरा शीट्स तयार झालेले आहेत. हे बघा, तर आता आपण स्प्रिंग रोल बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर इथे मी एका पोळपाटावर एक शीट घेतली आहे, त्यावर आपण जे स्टफिंग बनवलं आहे ते एक चमचा स्टफिंग घालून घेऊ. अशा पद्धतीने दुमडायचं आणि दोन्ही साईडनं जे आपण बॅटर बनवलं आहे ते आपण लावून घेऊया आणि दोन्ही साईडनं घडी घालायची. हे बघा, आणि राहिलेल्या बाजूला पुन्हा एकदा ते बॅटर लावायचं आणि हे फोल्ड करून आपण हे चिकटवून घेणार आहोत. व्यवस्थित चिकटवून घ्यायचं, म्हणजे तेल आतपर्यंत जाणार नाही. आणि हे बॅटर जास्त लावलात तरी चालेल, त्याच्यामुळे सुद्धा हे व्हेज स्प्रिंग रोल जास्त क्रिस्पी होतात. तर बघू शकताय अशा पद्धतीने एक स्प्रिंग रोल इथे तयार झालाय. तर राहिलेले स्प्रिंग रोलसुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात हवेत त्या आकारात तुम्ही स्प्रिंग रोल बनवू शकता. एकदम लांबट असे सुद्धा बनवू शकताय, असे छोटे सुद्धा तुम्ही बनवू शकताय, खूप छान होतात. तर मी ते छोटेच बनवलेत.
तर इथे पंधरा शीट होत्या, तर पंधरा स्प्रिंग रोल इथे तयार झालेत. तर आता आपण हे स्प्रिंग रोल तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकताय कमी तेलामध्ये, पण हे आपण ही चपाती भाजून घेतली होती त्यामुळे हे लगेच तळले जातात. तर कडकडीत तेल गरम केलं होतं, मीडियम फ्लेमवर हे आता आपण तळून घेऊया. जास्त तळण्याची सुद्धा गरज नसते. हे बघा, लगेचच बुडबुडे बंद झाले. तर आता आपण हे स्प्रिंग रोल काढून घेऊया. आता दुसरी बॅच तळूया. तेलात टाकले की लगेचच ते तळले जातात. तर हे तळलेले स्प्रिंग रोल आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल असेल ते टिश्यू पेपरमध्ये खेचलं जाईल. तर सगळेच स्प्रिंग रोल मी इथे तळून घेतलेत, मस्तच खूप छान झालेत. तर तुम्हीसुद्धा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर हे स्प्रिंग रोल तुम्ही शेजवान चटणी किंवा सॉसबरोबरसुद्धा खाल्लात तरी चालेल, खूप छान लागतात. तर आता मी इथे एक मोठा स्प्रिंग रोल बनवून घेतला आहे, तो मी तुम्हाला आता इथे तोडून दाखवते. तर आतूनसुद्धा त्याचं स्टफिंग वगैरे बघू शकता किती छान दिसतंय, मस्तच. तुम्ही याच्यामध्ये नूडल्स, मॅगीसुद्धा वापरू शकताय स्टफिंगमध्ये. तर हे व्हेज स्प्रिंग रोल शेजवान चटणीसोबत खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा. बाय.